हे मला समजायला पाहिजे समजा ते माझं मत आहे मला तुम्ही कसल्या अंधारात ठेवू शकता कुठल्या नियमाने तुम्ही माझ्या मी वोटर आहे जेव्हा मी कम्युनिस्ट पार्टीला मतदान करतो तेव्हा मला समजलं पाहिजे की माझं वोट तिथे कम्युनिस्ट पार्टीला पडलाय तिथे अंधार अंधारी कोशिंबीर आहे टाकलंय दिसतंय गेलं कुठे माहित नाही हा माझं पर्सनल राईट आहे ईव्हीएम देश दुनिया जाऊ दाखव खड्ड्या माणूस म्हणून आणि सुप्रीम कोर्ट म्हणतं की नाही नाही फार वेळ वाया जातो काउंटिंग मध्ये फार वेळ वाया जातो अरे अशी कुठली मोठी कामं असतात हो तुम्हाला अमेरिकेसारख्या देशामध्ये तीन तीन चार चार दिवस वोटिंगचा काउंटिंग चालतं अमेरिकेमध्ये मला निवडणूक आठव आठवत नाही ती कोणाची होती पण सात दिवस काउंटिंग चाललं होतं आता सुद्धा ट्रम्प वर्चेस कोणती होती हॅरिस तिचा अडीच दिवस चाललेलं काउंटिंग म्हणजे अमेरिकेतल्या लोकांना काम नाही भारतातल्या लोकांना फार काम आहेत शरद पवार साहेबांना स्पष्ट मत आहे की उतरत्या वयामध्ये शरद पवारांना आत्मक्लेश होईल त्यांची मानहानी होईल आणि एक असं एकट्याला पाडलं आम्ही असं चित्र निर्माण करायचं त्याला पाडून सांगा असं कट आहे हा कट आहे आणि शरद पवार काँग्रेस पूर्ण ताकदीने उभी असताना साठ जागा जिंकायची साठ इंदिरा गांधी जिवंत असताना <laughs> ही शरद पवारांची ताकद होती महाराष्ट्रामध्ये त्या शरद पवारांना कधी धावण आपण ठेवलं हक्काचा मतदारसंघ निफार शिवसेनेकडे होता शंभर टक्के निफारकिंग करायला पाहिजे होत असे कितीतरी मतदारसंघ आहेत मी तोंडावर सांगू शकतो की हे मतदारसंघ यायलाच पाहिजे होते आहे आर्मी मतदारसंघ वर्ध्याचा शंभर टक्के यायला पाहिजे होता